आपला मसाल्याचा व्हिडिओ खूप व्हायरल झाल्यामुळे मी आज त्याच मसाल्यापासून तुम्हाला बकऱ्याचे पाय म्हणजेच payarassa आणि paya soup बनवून दाखवणार आहे. नमस्कार, किचन कट्टा रेसिपीजमध्ये मी हर्षदा म्हात्रे आपले स्वागत करते. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आपण आता paya soup बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे बकऱ्याचे पाय छान असे स्वच्छ करून घेतलेले आहेत. हे पाय मी मटणवाल्याकडूनच भाजून आणलेले आहेत. आता यासाठी लागणारे साहित्य म्हणजे लसणाच्या टेचलेल्या पाकळ्या, तेजपत्ता, लवंग, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ आणि थोडं कॉर्नफ्लॉवर. हे पाय आपल्याला कुकरमध्येच बनवावे लागतात, नाहीतर ते लवकर शिजत नाही. 1 ते 1.5 तास आपल्याला वरती ठेवूनसुद्धा नीट शिजत नाही, त्यामुळे हे कुकरमध्ये शिजवावे लागतात. आता मी कुकरमध्ये एक पळी तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 तमालपत्र आणि 2 दालचिनीचे तुकडे घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण लसणाच्या टेचलेल्या पाकळ्या घालूया. लसणाची पेस्ट न घालता अशा प्रकारे पाकळ्या टेचून घालायच्या. आता यामध्ये हळद घालून घेऊया आणि लसूण छान परतून घेऊया. थोडासा अगदी 1 मिनिटभर आपल्याला मंद आचेवर लसूण परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे आपण पायाचे तुकडे करून ठेवलेले आहेत ते घालून घेऊया. आता यामध्ये 2 ते 2.5 तांबे पाणी घालून घेऊया, कारण याला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे पाणी आटतं आणि पाणी आटल्यामुळे ते खाली लागू नये आणि आपलं सूपही व्यवस्थित व्हावं म्हणून 2.5 तांबे मी इथे पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता कुकरचं झाकण लावून साधारण 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. जर शिट्टी व्यवस्थित होत नसेल तर अर्धा तास ते 45 मिनिटे आपल्याला हे पाय शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता 45 मिनिटांनंतर पाय छान शिजलेले आहेत. मी तुम्हाला बोटाने दाखवते, थोडंसं बोटाने नरम झालेत का ते पाहायचे आहे, नाहीतर तुम्ही ते खाऊनसुद्धा पाहू शकता. हे बघा, अशा प्रकारे ते नरम झालेले दिसतील. जर व्यवस्थित असे हाताने प्रेस होत असतील तर आपले पाय जे आहेत ते शिजलेले आहेत असे समजावे. आणि आता यामध्ये आपण घालूया कॉर्नफ्लॉवर जे मी घेतलं होतं त्यामध्ये थोडं पाणी घालून मी पेस्ट बनवली आहे आणि ती पेस्ट आपण यामध्ये घालूया. ही पेस्ट घालण्याआधी आपल्याला ते पायाचे तुकडे काढून घ्यायचे होते, पण मी चुकून आधीच पेस्ट घालून घेतली. आता यामध्ये गरम मसाला घालून घेऊया.
आता हे पायाचे जे तुकडे आहेत जेवढे आपल्याला पाहिजेत तेवढे सूपमध्ये ठेवून द्यायचे आणि बाकीचे रस्स्यासाठी काढून घेऊया. इथे सर्व तुकडे मी काढून घेतलेले आहेत जेवढे मला रस्सा बनवायला हवे आहेत आणि सूपसाठी मी बाकी थोडे तुकडे सूपमध्येच ठेवलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता हे आपल्याला 5 मिनिटे छान उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं सूप तयार होईल. अशा प्रकारे सूपला छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया, त्याच्याने खूप छान असा स्वाद येईल. आता आपण हे सूप सर्व करूया. हे पाया सूप हाडं वगैरे दुखत असतील किंवा बाळंतिणी बाईसाठी खूप उपयोगी आहे, त्यामुळे अशा प्रकारचं सूप नेहमी तुम्ही करून प्यायलं पाहिजे. आम्हाला तर खूप आवडतं आणि ते आम्ही नेहमीच पाय वगैरे आणले तर बनवून पितो. तर अशा प्रकारे आपलं सूप तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग आता आपण पाया सूप तर रेडी झालेला आहे. आता आपण वळूया पाया रस्सा या रेसिपीकडे. पाया रस्सा बनवण्यासाठी मी घेतलेले आहेत पायाचे तुकडे जे आपण कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत. इथे मी आगरी मसाला घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार, धणेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा. गरम मसाला स्ट्रॉंग असेल तर थोडासाच घ्या. आणि मी सुरुवातीलाच सांगितलेलं तुम्हाला, जो आपण आगरी मसाला बनवलेला आहे तो आपण इथे वापरलेला आहे. हे आपलं वाटण आहे, सुकं खोबरं भाजून लसूण, अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता वापरून वाटून घेतलेलं आहे. तर हे वाटण आपण आता वापरणार आहोत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अद्रक लसूण थोडं वेगळं पण घेतलेलं आहे, वाटणात तर आहेच, पण कांदा तळताना जर हे टाकलं तर अजून थोडी टेस्टसुद्धा येते आणि वासही छान येतो. तर आता इथे मी एका भांड्यामध्ये तेल टाकून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये दालचिनीचे तुकडे आणि तमालपत्र घालून घेऊया. यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये अद्रकची पेस्ट 1 चमचा आणि टेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे, त्यामुळे सुवास छान येतो.
आता हे सुद्धा छान मंद आचेवर आपण परतून घेऊया आणि यामध्ये मी आधी दाखवले आहेत ते सर्व मसाले एकदाच मी इथे घालून घेत आहे. आता हे आपण मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. हा मसाला मी कसा बनवला आहे याची व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे आणि त्याची लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, तीसुद्धा तुम्ही नक्की बघा. मसाले छान तळून झालेले आहेत. आता अशा प्रकारे तेल सुटलं की आपण त्यामध्ये वाटण घालून घेऊया खोबऱ्याचं. हे वाटणसुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत थोडं तळून घ्यायचं आहे. वाटण तळून झाल्यावर अशा प्रकारे थोडी तेलाची तरी आली की त्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यावर थोडी तरी आली की यामध्ये आपण पायाचे तुकडे घालून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे थोडं तेल वरती दिसायला लागलं की त्यामध्ये आपण तुकडे घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला यामध्ये जेवढा रस्सा हवा असेल त्यानुसार पाणी घालायचं आहे. इथे मी 1 तांब्या पाणी घातलेलं आहे आणि तरीही जर वाटलं कमी पडतंय तर मी इथे अर्धा तांब्या आणखीन पाणी घातलेलं आहे. म्हणजे मी मोजून इथे 1.5 तांब्या पाणी घातलेलं आहे. आणि आता आपण हे 5 ते 7 मिनिटे फक्त उकळवून घ्यायचं आहे. 2-3 उकळी आली की आपल्याला गॅस बंद करून झाकण देऊन ठेवायचं आहे. आता बघू शकता तुम्ही, रस्सा छान असा तयार होणार आहे आणि मसाल्याचा रंग पाहू शकता, अतिशय सुंदर असा रंग आलेला आहे. आता झाकण देऊन आपण हे शिजवून घेऊया. तसं पाहायला गेलं तर सूप बनवतानाच आपले हे पाय शिजलेलेच आहेत, पण आपण जे मसाले वगैरे ॲड केलेले आहेत ते छान मुरावेत त्यामध्ये, म्हणून आपण 5 ते 7 मिनिटं हे आणखीन शिजवून घेतलेले आहेत. आता यामध्ये गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि अशा प्रकारे आपलं पाया रस्सा तयार झालेला आहे. या आहेत आमच्या आगरी पद्धतीच्या तांदळाच्या भाकरी आणि त्यासोबतच हा पाया रस्सा खूप छान टेस्टी लागतो, म्हणजे आम्हाला तरी त्याच्यासोबतच खूप आवडतो. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ही व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आत्तापर्यंत जसा सपोर्ट किचन कट्टा रेसिपीजला करत आला आहात तसाच सपोर्ट कायम राहू दे आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज घेऊन मी पुन्हा तुमच्यासमोर येत राहील. तोपर्यंत बाय बाय.